सुबह सवेरे लेकर तेरा नाम प्रभु, करते हैं हम शुरू आज का काम प्रभु। शुद्ध भाव से तेरा ध्यान लगाए हम।
सर्वप्रथम सर्व गावातील ग्रामस्थ, पालकवर्ग यांना या स्वातंत्र्य दिनानिमित्त विद्यालयाच्या वतीनं शुभेच्छा देतो आणि मी दोनच मिनिटांमध्ये माझं मनोगत या ठिकाणी व्यक्त करतो. गेले दोन वर्ष आमच्या विद्यालयावर या गावातील सर्वच ग्रामस्थांनी भरभरून प्रामुख्यानं मदत केलेली आहे आणि देणगीदारांनी आम्हाला चांगलं सहकार्य केलेलं आहे. त्याचबरोबर गावातील ग्रामपंचायत, सर्व सोसायटीचे पदाधिकारी, त्याचबरोबर गलाई बांधव यांनी सुद्धा खूप चांगल्या प्रकारे सहकार्य केलेलं आहे. अजूनही बऱ्याचशा गोष्टी आपल्या विद्यालयामध्ये पूर्णत्वाकडे नेण्यासाठी आम्ही सर्व शिक्षक वर्ग संस्थेच्या माध्यमातून, तुमच्या सर्व सहकार्यांच्या माध्यमातून ज्या आमच्या विद्यालयामध्ये भौतिक सुविधा अजूनही काही अपुऱ्या आहेत त्या पूर्ण करण्यासाठी मी या ठिकाणी सर्वांना आवाहन करतो. आमच्या विद्यालयाला अजून कंपाऊंडची आवश्यकता आहे. त्याचबरोबर या विद्यालयामध्ये जे विद्यार्थी ज्ञानार्जन करण्यासाठी येतात आणि व्यासपीठासमोर जो एक मैदानाचा भाग आहे त्या मैदानावरती भरपूर धूळ असते, काही वेळेला उन्हात उभा राहावं लागतं, काही वेळेला बराचसा कार्यक्रम हा वरांड्यामध्ये घ्यावा लागतो. ही एक मोठी समस्या आहे आणि ही समस्या आम्ही सर्व शाळा व्यवस्थापन समितीच्या मीटिंगमध्ये उपस्थित केलेली होती, ग्रामपंचायतीच्या मध्ये सुद्धा उपस्थित केली होती. अनेक जे या गावातील लोक किंवा अनेक युवक बाहेरच्या शहरामध्ये नोकरी करतात, व्यवसाय करतात, त्यांच्या पुढे सुद्धा ही समस्या आम्ही प्रामुख्यानं मांडलेली आहे. यापैकीच आपल्याच गावातील एल आय सी नगरमधील Ganesh Mohite A P I यांना आम्ही ही समस्या मांडलेली होती. त्यांनी या सांस्कृतिक हॉलसाठी दीड लाख रुपये देण्याचं जाहीर केलेलं आहे. परंतु हा जो सांस्कृतिक हॉल आहे हा दीड लाखामध्ये पूर्ण होत नाही, कमीत कमी त्याला दहा ते पंधरा लाख रुपये खर्च येणार आहे.
तर मी या ठिकाणी सर्व उपस्थित असणाऱ्या गावकऱ्यांना, पालकवर्गांना अशी विनंती करतोय की या मोठ्या कामामध्ये एक तुमचं योगदान असावं आणि त्या योगदानातून हा एक सांस्कृतिक हॉल या गावामध्ये निर्माण व्हावा आणि त्या माध्यमातून सर्वांना मी पुनश्च एकदा आवाहन करतो आणि मी माझं मनोगत पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या तोंडोली नगरीमध्ये उपस्थित असलेले आजचे प्रथम नागरिक, सरपंच, उपसरपंच, विविध क्षेत्रातील अधिकारी वर्ग, शिक्षक, त्याचप्रमाणे लष्करी अधिकारी, त्याचप्रमाणे कॉलेजचे तरुण बंधू आणि भगिनीनो, की जे विद्यार्थी पाचवीपासून दहावी पर पर्यंत जे प्रथम, द्वितीय, तृतीय आणि प्रत्येक विषयामध्ये प्रथम आलेले आहेत, अशा विद्यार्थ्यांना तोंडोली नगरीतील या पालकांनी आम्हाला आमच्या विद्यालयामध्ये बक्षीस दिलेलं आहे. प्रथमतः त्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो आणि मी बक्षीस वितरणाचा कार्यक्रम इथे सुरू करतो.
पसरून पंख हे उडण्यासाठी ये, धाव घे तू शिखराकडे, भय सोडून दे भिडण्यासाठी ये. हो रे विधाता, नवा जन्म घे विजेता, तुला रे यशाची दिशा, सुधारून दे सार चिंता.
चमचमता ध्रुव तारा तू क्षितिजावरी, लखलखती बिजली तुझ्या अंतरी. मंत्र आहे हाच एकला, थांबला जो इथे संपला. श्वास व्हावा, श्वास आता, अवशामी सहाता घेता, तुझा तूच हो रे विधाता, नवा जन्म घेई विजेता. तुला रे यशाची दिशा, घालून दे सार चिंता, तूच हो रे विधाता, नवा जन्म घेई विजेता. हार जीत ही लपंडावरे, जिद्द राहू दे मनी झुंजायची पुन्हा, अडवतील ही लाख वादळे, सिद्ध होऊनी तुला उजळायचे पुन्हा. हो रे विधाता, नवा जन्म घे विजेता, तुला रे यशाची दिशा, घालून दे सार चिंता, तूच हो रे विधाता, नवा जन्म घे विजेता. झेप घे आसमानाकडे, पसरून पंख हे उडण्यासाठी ये, धाव घे तू शिखराकडे, भय सोडून दे भिडण्यासाठी ये. हो रे विधाता, नवा जन्म घे विजेता, तुला रे यशाची दिशा, चमचमता ध्रुव तारा तू क्षितिजावरी, लखलखती बिजली तुझ्या अंतरी. मंत्र आहे हाच एकला, थांबला जो इथे संपला. श्वास व्हावा, श्वास आता, अवशामी सहाताप घेता, तुझा दूत हो रे विधाता, नवा जन्म घेई विजेता. तुला रे यशाची दिशा, घालून दे सार चिंता, हा दूत हो रे विधाता, नवा जन्म घेई विजेता.
अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त तोंडोली गावातील सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सर्व तोंडोली सर्व सेवा सेवा सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन व गावातील ग्रामस्थ, विद्यार्थी विद्यार्थिनींनी या ठिकाणी या कार्य- कार्यक्रमाला उपस्थिती लावली व कार्यक्रमासाठी उत्स्फूर्त असा सहभाग दाखवला व कार्यक्रम अति अतिशय उत्कृष्ट पद्धतीने पार पाडला. असे आपल्या शाळेचे, जिल्हा परिषद शाळेच्या मुख्याध्यापिका कल्पना मॅडम व त्याचबरोबर हायस्कूल शाळेचे मुख्याध्यापक यांचे आभार. तर जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांचा जो राष्ट्रगीताला जो आवाज होता ते सर्वात उंच असा आवाज होता आणि सर उत्कृष्ट असं राष्ट्रगीत ही विद्यार्थ्यांनी म्हणलेलं आहे. चांगलं असं त्यांच्याकडं काम करून घ्यायचं काम सतीश गुरुजी व सर्व अ, सर्व शिक्षकांनी केलेले आहे, त्याबद्दल त्यांचे सुद्धा आभार. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. तो कार्यक्रम संपला म्हणून जाहीर करतो.